तो ये सिचुएशन है भाईजान अस्पताल की। तो अस्पताल में मतलब कि मैं इधर इमरजेंसी की सूरत हाल है हॉस्पिटल के अंदर। तो मैं अभी आया हूँ, तो काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ है भाई, काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ है।
हा व्हिडिओ आहे पाकव्याप्त काश्मीरमधल्या एका दवाखान्यातला. भारताने रात्री पावणे दोन वाजता म्हणजे एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी एक पत्रक जारी केलं आणि सांगितलं की प्रिसाईज टार्गेट्स करून आम्ही पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधल्या काही शहरांमध्ये हल्ले केलेत आणि एअर फोर्सने जो पहलगाम हल्ला होता त्याचा बदला घेतलाय. भारतीय सैन्याने म्हणजे भारतीय सैन्यातल्या तीनही दलांनी जवळपास नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केला आणि ते तळ होते ते उद्ध्वस्त केले. याला उत्तर देताना पाकिस्तानने सांगितलं की तिथे फक्त नऊ कॅज्युअलिटीज झाल्यात आणि त्यातही लहान मुलं आणि काही महिला मारल्या गेल्यात. पण पाकिस्तानचा हा दावा किती खोटा होता तो त्यांच्याचकडून जे व्हिडिओ समोर येत आहेत ते पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. या हल्ल्यानंतर नेमकं काय झालंय, पाकिस्तानची रिॲक्शन काय आहे याच्यावरती, भारताने हल्ला नेमका कशा पद्धतीने केला, मी सविस्तर तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. Operation Sindoor हे नाव प्रत्येकाच्या अंगावर शहारे आणणार आहे, कारण बदलाही त्याच पद्धतीने घेतला गेला आहे आणि सव्वीस जणांचं जे बलिदान काश्मीरमध्ये गेलं होतं त्याचा हा पुरेपूर बदला म्हणता येईल. गेल्या पंधरा दिवसांची तयारी, वेगवेगळ्या बैठका, नियोजन आणि भारतीय सैन्याची ही कामगिरी अगदी मोहीम फत्ते करणारी ही कामगिरी आहे, कारण एकही कॅज्युअलिटी न होऊ देता पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन हल्ला घडवून आणला, नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. विशेष म्हणजे भारतीय सैन्याने एकाही सामान्य नागरिकाचा जीव तिथे घेतला नाही. अर्थातच काही नागरिकांचा जीव गेलेला असू शकतो असं सांगितलं जात आहे, पण युद्धातलं हे कोलॅटरल डॅमेज आहे आणि त्याच्यामुळे आता देशभरातून सगळीकडून प्रतिक्रिया येत आहेत, सैन्याचं सगळीकडून अभिनंदन केलं जात आहे. पण हल्ला किती मोठा होता याचा अंदाज तुम्हाला एका गोष्टीवरून येईल की सियालकोट सारख्या शहरात, मुरिदके सारख्या शहरामध्ये सुद्धा भारतीय हवाई दलाने आपल्या हद्दीत राहूनच मिसाईल सोडले. म्हणजे सियालकोट म्हणजे पाकिस्तानमधलं अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. उदाहरण घेऊ शकता तुम्ही आपल्या पंजाबमधलं अमृतसर शहर. जस्ट इमॅजिन करा की अमृतसर सारख्या शहरामध्ये पाकिस्तानने हल्ला केला तर कसला हाहाकार होईल. तर अशीच परिस्थिती सियालकोटमध्ये झाली. सियालकोटमध्ये पाकिस्तानचं एक मोठं विमानतळ सुद्धा आहे आणि भारतीय हद्दीत राहूनच पाकिस्तानमधल्या म्हणजे हा पाकव्याप्त काश्मीरच्या पलीकडचा भाग आहे, तर सियालकोटमध्ये भारतीय हवाई दलाने मिसाईल सोडले आणि तिथे काही दहशतवादी तळ होते ते उद्ध्वस्त केले. मसूद अझहर जो युएन डेझिग्नेटेड दहशतवादी आहे त्याचे सुद्धा काही तळ पाकिस्तानमध्ये होते आणि ते सुद्धा भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केले. मसूद अझर हा तोच दहशतवादी आहे ज्याने भारताच्या संसदेवरही हल्ला केला होता आणि तो भारताच्या एकेकाळी अटकेत होता. मात्र भारतीय विमानाचं अपहरण करून, कंदा कंदाहार अपहरण तुम्हाला माहिती असेल तर विमानाचं अपहरण करून त्याची सुटका करण्यात आली होती, सुटका करावी लागली होती. एकोणीसशे नव्याण्णवची साधारण ही गोष्ट आहे आणि त्याची सुटका केल्यानंतर त्याने काही दिवसातच हल्ला केला होता. यानंतर दुसरा दहशतवादी सव्वीस अकराचा हल्ला ज्याने घडवून आणला होता हाफिज सईद. हाफिज सईदचे सुद्धा जे तळ होते ते नष्ट करण्यात आले. त्या नऊ तळांपैकी जे पाच दहशतवादी तळ होते ते पाकव्याप्त काश्मीर, म्हणजे जो आपलाच भाग आहे पण सध्या पाकिस्तानच्या ताब्यात आहे, काश्मीरला लागूनच असलेला भाग, त्या पीओके मधले हे पाच तळ होते. आणि चार दहशतवादी तळ जे होते ते पाकिस्तानची जी मेनलँड आहे, पाकिस्तान या देशाची जी मुख्य भूमी आहे त्या पाकिस्तानच्या भूमीवरती होते. पाकिस्तान मेनलँड मधले चार दहशतवादी तळ भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केले. भारताने रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी जेव्हा या हल्ल्याची माहिती सार्वजनिक केली तेव्हा सांगण्यात आलं की आम्ही फक्त नऊ तळ उद्ध्वस्त केले, दहशतवाद्यांना टार्गेट करण्यात आलंय, पाकिस्तानी सैन्याच्या कोणत्याही फॅसिलिटीवरती आम्ही हल्ला केलेला नाही किंवा सामान्य नागरिकांवरती कुठलाही हल्ला केलेला नाही. त्याच्यामुळे हा फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केलेला हल्ला होता. सगळे कॉर्डिनेट्स जुळवण्यात आले होते आणि ते कॉर्डिनेट जुळल्यानंतर नेमक्या माहितीचा पत्ता लागल्यानंतरच हा हल्ला करण्यात आला अशी माहिती भारतीय सैन्याकडून देण्यात आली. याच्यावरती आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या. डोनाल्ड ट्रम्प यांची पहिली प्रतिक्रिया आली. त्यांचं असं म्हणणं आहे की हे अपेक्षितच होतं, पण पाकिस्तानने आता इथेच थांबावं, हे याच्यापुढे वाढवू नये. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी सुद्धा अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना या हल्ल्याची माहिती दिली आणि त्यानंतर जगभरातल्या देशांना, म्हणजे ज्यांचे राजदूत दिल्लीमध्ये आहेत त्या सर्व देशांना या हल्ल्याची माहिती पुरवण्यात आली. खरं तर भारताने आपण तयारी करतोय आणि बदला घेतला जाणार याची कल्पना जगाला याआधीच दिली होती आणि त्यानंतर पाकिस्तानची सुद्धा प्रतिक्रिया येत होती की भारताकडून हल्ला केला जाऊ शकतो. अखेर ऑपरेशन सिंदूर हे भारतीय सैन्य दलाकडून यशस्वी करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर हे नाव सुद्धा या मोहिमेला अत्यंत साजेसं आहे, कारण ज्या सव्वीस जणांचा बळी घेतला होता काश्मीरमध्ये पहलगाममध्ये, तर तिथे फक्त पुरुषांनाच टार्गेट करण्यात आलं होतं, ते हिंदू आहे त्याची खात्री करण्यात आली आणि त्यांनाच टार्गेट करण्यात आलं. त्यानंतर हा जो बदला घेतला भारतीय सैन्याने त्याला ऑपरेशन सिंदूर नाव देऊन हा बदला घेतला गेलाय. त्यामुळे पूर्ण देश आज भारतीय सैन्याचं अभिनंदन करतोय आणि प्रत्येकालाच भारतीय सैन्याचा आज अभिमान वाटतोय. या हल्ल्यातले इतरही व्हिडिओ, इतरही घडामोडी स्टोरी डॉट कॉम वर मी तुम्हाला दाखवणार आहे. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय. पुढच्या व्हिडिओतही आपण लवकरच भेटू.